आजच्या स्पर्धेच्या काळात महिला कुठेच कमी नाही, याचं आणखी एक उदाहरण म्हणजे rabbana pathan. Rabbana Pathan यांनी लालपरीचं स्टेअरिंग हातात घेतलंय. त्या वर्ध्याच्या आर्वी आगारामध्ये bus driver म्हणून रुजू झाल्या आहेत. त्यामुळे आर्वी आगारातील पहिल्या महिला bus driver म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवलंय. रब्बाना हयात खान पठाण या मूळच्या नांदेडच्या. किनवट तालुक्यातील बोधडी बुजुर्ग येथील त्या रहिवासी आहेत. रब्बाना यांनी आपले दहावीपर्यंतचे शिक्षण गावातच पूर्ण केलं आणि किनवट तालुक्यातून पदवी प्राप्त केली. रब्बाना यांचे चारही भाऊ ड्रायव्हर आहेत. भावांना पाहून रब्बाना यांना ट्रक चालविण्याची इच्छा होती. अनेकदा रब्बाना यांनी ते ट्रक चालवूनही पाहिले. अशातच दोन हजार अठरामध्ये एस टीमध्ये चालक कम वाहक म्हणून रब्बाना यांची निवड झाली आणि नागपूर ट्रेनिंग सेंटर येथे रब्बाना यांना एक वर्षाचं एस टी चालविण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं आणि एस टी बसवर चाचणी घेऊन त्यांना प्रशिक्षण देऊन सेवेमध्ये रुजू करून घेण्यात आलंय.
हा, फोर व्हीलर चालवायची. मी आता अगदी दुसऱ्यांना बघत होती ना, तर मला असं वाटायचं की मी बी चालवावं कुठेतरी म्हणून. तर मला असं खूप असं म्हणजे मनातून असं वाटायचं की ड्रायव्हिंग मला मी कोणती पण गाडी चालवावं असं मला वाटत होतं. तर जेव्हा एस टी महामंडळाचे फॉर्म निघाले, दोन हजार सोळा पासून मी ड्रायव्हिंग करते फोर व्हीलरची, तेव्हापासून फॉर्म निघाले होते. फॉर्म निघाल्यानंतर मी फॉर्म भरला, आमच्या सरांनी सांगितलं भरून टाक. तर मला ड्रायव्हिंग ही आवडतच होती. मी फॉर्म टाकला एस टी महामंडळामध्ये आणि आले आणि परीक्षामध्ये पास झालं खूप. आणि मग माझे चार भाऊ ड्रायव्हर होते. मला असं वाटत होतं, मी त्यांना सांगत होती सतत, अरे मलाही शिकून द्या, मलाही शिकून द्या. ते काय म्हणायचे मला, हा, कुठं तू चालवते का एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या, पस्तीस टन माल राहते असे म्हणायचे. मी म्हणतो चालवतो ना मी, असं म्हणायची. नंतर मग त्यांनी मला नंतर नंतर मग मी एस टी मध्ये आल्यानंतर त्यांनी मला गाडी दिली, चालव म्हणे आता. तर त्यांना तसं वाटलं काय हा हे चालू शकते. मी आर्वीवरून अंबिका अंबिकापूर इथे जात आहे. मला खूप आनंद होत आहे का मी ड्रायव्हर मध्ये चालले. मला असं वाटलंही नव्हतं का मी ड्रायव्हर मध्ये जाईल पण म्हणून.
या संदर्भात आर्वीचे आगार व्यवस्थापक आशिष मिश्रा यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत त्याही बघूयात.
आर्वी आगारामध्ये चालक या चालक वाहक या पदावर तीन महिला कार्यरत आहे. रब्बाना हयात खान पठाण या महिला चालक वाहक यांनी वाहन चालवण्याची हिंमत दाखवल्याने आगारातून पहिली फेरी त्यांच्या माध्यमातून रवाना करण्यात आलेली आहे. या बाबतीत कर्मचाऱ्यांमध्ये आणि प्रवाशांमध्ये सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे.
आता राज्य परिवहनच्या सेवेमध्ये महिला चालक सुद्धा रुजू झाल्या असून नुकतेच रब्बाना पठाण यांनी आर्वी अंबिकापूर आणि आर्वी विरुळ मार्गावर एस टी बस चालवून नव्या पर्वाची सुरुवात केली आहे. सध्या रब्बाना पठाण या इतर महिलांना प्रेरणादायी ठरत आहेत. Amita Shinde, news eighteen local, Wardha.